मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे मॅचचं असं खूप मस्त असं आनंद घेण्यात येत आहे. आणि या आनंद उत्साहामध्ये तुम्ही बघू शकता की हे हिरवेगार डोंगर परिसर दिसत आहे.
ओंकार गुरव, सॉरी, ओंकार गाडी.
खूप छान असा मन प्रसन्न होतं आणि त्याच्यावरती आज हे वातावरण हे इतके छान आहे की आकाशी एकदम निळसर आणि हे सफेद रंगाचे तुम्ही ढग बघू शकता.
सुमित शिवणेकर स्ट्राईक वरती आहे आणि ओम गाडी मला वाटतं मारा करण्याचा सुमितला.
किती हे छान परिसर दिसते, म्हणजे एकदम काही शब्दच नाही मला तर. नक्कीच तुम्ही कोकणात आलात तर ह्या डोंगर परिसरचा आणि आजूबाजूच्या घरांचा तुम्ही मनमुराद आनंद घेऊ शकता, राहू शकता.
छोटंसं रनअप ओम गाडी यांचं.
खूप मजा येत आहे असा ह्या
सुमित यांनी पहिल्या षटकामध्ये चौकार आणला होता.
प्रसंग बघून. आणि मॅच चालू झालेली आहे.
पुन्हा एकदा या चेंडू होता आणि हा चेंडू निर्धाव चेंडू जातोय.
अरे, पुन्हा एकदा चेंडू चुकवलेला आहे बॅट्समॅनने.
पहिला चेंडू
खूप छान असं मस्त वातावरण आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खरंच असं क्षण कुठेही मिळणार नाही.
ड्रॉपची सांगता होते.
जर तो मिळेल तर ह्या नक्कीच कोकणात मिळेल.
पहिला चेंडू निर्धाव होता, दुसरा चेंडू आणि हा मला वाटतं
खूप असा चांगला असा षटकार मारलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये असाच व्हिडिओ घेऊन येतो.
रनआउटच्या स्वरूपात हा जीवनदान मिळतं इथे सुमितला.
तुमचा अरुण.